कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या गांजेच्या पंच मेंबर आज ती काल ते पण मर्डर झाली ते आवय मेळपाक आयल्या काकुटीची कोणाची आमकाय भुरगी दिल्या देवान कोणाचेर असो प्रसंग येऊचो नी तो मागीर गरीब असू श्रीमंत असू हिंदू असू मुस्लिम असू क्रिस्तांव असू प्रत्येकाक आपले भुरगे म्हणले असा हे पण किती झालं हा कडक निषेध करतात आणि पोलीस डिपार्टमेंट होम मिनिस्टर सगळ्यांना सांगता हर फेअर इन्व्हेस्टिगेशन जाऊ ती बायल म्हणता आपल्या चल झाला आणि कोणाचेर जाऊचे न आपल्या चलयेक म्हणता ताणे पण अशी मारले आपल्याला सांगा फोटो दाखयलो असे पाप ता गे कुकूम ताका खिळे मारिले असे पण ताज्या परस चढ शिक्षा हे मनशांक मिळची तो कोणी असू मागीर ता हे रावपाचो जोक ना आणि दुसरे पोलीस डिपार्टमेंटान काल सांगला की तो तांत्रिक न्ही ते झगड्यांनी झालं म्हणून हांगा सगळो वाडो सांगतात त्यांचे रिलेशन बरे आशिले हे तांत्रिकचे पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन म्हणता तांत्रिक न्ही हे लोकांनी सांगला आम्ही सोडून हाडतात आणि पळतात म्हणून कित्याक असे पण जे तांत्रिक पळय मायंड हे करतात हे मेबी आणि

पे सगळ्यांना सांगता प्लस सांगता तुझे कॉन्स्टिट्युएन्सी तू तु लक्ष घाल असं इन्सिडेंट जाऊ शकता असे जर तांत्रिक असत असे इन्सिडेंट परत परत जातले ह्यांना जर तू सोपतो हे तांत्रिकाचो शोध लाय आणि त्या बायलेक न्याय मागता जाऊचे आणि उगी राहची ना